सर्व राष्ट्रपुरुषांना, महापुरुषांना आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये नस नतमस्तक होतो. आजच्या या आपल्या समाजाच्या वतीनं आयोजित असलेल्या या मोर्चामध्ये विकी भाऊच्या हत्येच्या अनुषंगाने आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत. बांधवांनो, वेळ खूप झालेला आहे आणि अनेकांनी आपापली भूमिका आपल्या शब्दातून व्यक्त केलेली आहे. सगळ्यांच्या भावना आणि संवेदना विकी आणि विकीच्या कुटुंबाबद्दल अत्यंत प्रामाणिक आहे. मुद्दा महत्वाचा आहे की या देशामध्ये सामूहिक आनंद ज्या पद्धतीनं तुम्हा आम्हाला सगळ्यांना मिळायला पाहिजे होता तो आनंद आजच्या एकविसाव्या शतकामध्ये होत नाही. आणि म्हणून मी या घटनेची, विकीच्या जो अन्याय झाला, त्याची जी हत्या ज्या पद्धतीनं झाली त्या घटनेची मी पहिल्यांदा निंदा करतो आणि या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो.
सर्वप्रथम मी सर्व जालना शहरातील माझ्या मातंग समाजाचे मी अभिनंदन करतो की एवढ्या उन्हातानामध्ये महिला भगिनी आणि माझे बंधू एवढे म्हणजे बोलतात ना, लोकांनी मुद्दे सोड सोडून बाकीचे भाषणं केले तरी वरती बसले त्यांना फॅन आहे, खाली बसलेला किती ऊन लागतं त्यांनाच माहिती आहे. पण ज्या मुद्द्यासाठी आपण जमलो तो मुद्दा न भरकटता आज आपला समाज बांधव विकी भैया लोंढे याच्या जे मारेकरी आहेत त्यांना फाशी शिक्षा होऊ शकत नाही, कारण का आपलं संविधानामध्ये फाशी शिक्षेला खूप प्रोव्हिजन मोठं आहे. तर मकोकासाठी त्यांच्यावरती नक्कीच जमलेले सर्व आपले समाज बांधवांकडनं निवेदन दिलं जाईल आणि त्यावरती कारवाई होईल. आणि एक गोष्ट सांगतो, आज जे माझ्या समाजातील सर्व जमलेले मित्रपरिवार बांधवांना एक सांगतो की आजपासून महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे मातंग समाजातील युवकांवर या कुणावरती माता भगिनींवर अत्याचार होतील तिथं सर्वजण अशाच एकजुटीने जमणार जमलं तर त्या अन्यायाला वाचा फोडायचं काम होणार आहे. आणि मला यानंतर जिथे जिथे बोलवतील मी तिथे तिथे माझा खारीचा वाटा उचलायला तयार आहे आणि सर्वांनी तुम्ही तसा सपोर्ट करा. जे स्टेजवर बसलेले जे जेवढे जेवढे मान्यवर आहेत प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही, तरी आमचे बंधू प्रदीपभाई सरोदे, सचिन भाऊ साठे, संजय भाऊ ठोकळ, अजिंक्य भैया चांदणे, कृष्णाभाऊ पांडव या सर्वांना मी एक विनंती करतो की सर्वजण याच्यानंतर जे अत्या अत्याचार अन्याय होतील त्या त्यासाठी एकत्र जमूयात आणि समाज बांधवांना हे देऊया. नॉन पॉलिटिकल एक बोलतो ना पॉवर समाजाच्या मागं उभी केली तरच समाजावर कोणी हात टाकायची डेअरिंग होणार नाही. आणि आता जो झालेला जो प्रकार आहे विकी बरोबर जे विकीची जी घृणा हत्या झाली आहे त्यासाठी या मादरचोद लोकांना लवकरात लवकर शासन होईल हे मी बोलतो. आणि सर्वप्रथम मी एकच सांगतो की त्यांच्या परिवाराला शासकीय ह्याच्यामध्ये क- कसं सामावून घेता येईल आणि ते पन्नास लाखाची जी मागणी केली ती एका कारण का एखाद्या घरातला जो करता जाता मेल्यानंतर त्या घरची अवस्था काय होती हे त्याच्या घरच्यांना माहीत असतं. तर फक्त पोकळ आश्वासन न देता प्रत्येक राजकीय नेत्यांनी आणि प्रत्येक समाजातील लोकांनी त्यांना आर्थिक मदत करण्यात आणि त्यांच्या त्याचबरोबर त्यांच्या परिवाराला संरक्षण देण्यासाठी मी आहे. आपण सर्वांनी हे करा आणि जास्त भाषण न लांबवता मी सर्वांनी मला इथं बोलवलं जालना शहरामध्ये, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.